चौथीत शिकणाऱ्या रितेशचं अपहरण झालं, नंतर त्याचा खून झाला. त्याच्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न झाले. हे 3 आरोपी निष्पन्न होताच नागरिकांनी चिडून जाऊन राग अनावर झाल्याच्या नंतर या तीनही आरोपींची घरं पेटवून दिली. या सर्व आंदोलनाचं नेतृत्व एक सामाजिक कार्यकर्ता करत होता. नंतर या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून या केससाठी सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती करा अशी मागणी मिरज शहरातले नागरिक करू लागले. परंतु शहरातल्या सर्वच नागरिकांना उत्सुकता होती ती या खून प्रकरणाचा प्रमुख सूत्रधार कोण आहे. पुढे जाऊन पोलिसांचा तपासाने वेग धरला आणि मिरजकरांना ज्यावेळेस याचा मुख्य सूत्रधार समोर आला त्यावेळेस एकच धक्का बसला, कारण आरोपींची घरं जाळण्यासाठी आणि सरकारी वकिलांची मागणी करणारा जो प्रमुख सामाजिक कार्यकर्ता होता तोच या खुनाचा आणि या कटाचा मुख्य सूत्रधार निघाला. नेमकं मिरजत घडलेलं या रितेशचं हत्याकांडाचं प्रकरण काय होतं, रितेशचा खून का झाला आणि एकंदरीतच या सामाजिक कार्यकर्त्यानं एवढं पोलीस प्रशासन आणि मिरजकरांना कशा पद्धतीनं गुमराह केलं हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र डिंगरे आणि तुम्ही पाहताय crime facts. बाळासाहेब राजपूत याला आमदार व्हायचं होतं. बऱ्याच वेळा तो आपली ही इच्छा अनेक लोकांना बोलून दाखवत होता. अनेक जणांना सांगत होता की मी आज ना उद्या आमदार होणार आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो त्या भागामध्ये अनेकांची कामं देखील करत होता. आमदारकीचं स्वप्न पडल्याच्या नंतर आमदारकीला होणारा खर्च कसा भागवायचा याचा सगळ्यात मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा होता. त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच कट शिजत होता. काहीतरी कारस्थान करून आमदारकीसाठी पैसा उभा केला पाहिजे अशा प्रकारचे विचार त्याच्या डोक्यात घोळत होते. त्याच वेळेस त्याला बाळासाहेब राजपूत यांनी पैसा उभा करण्यासाठी एखाद्या मुलाचं अपहरण करायचं आणि त्याच्यातून खंडणी मागायची अशा प्रकारचा विचार या तीनही आरोपींना बरोबर घेऊन मांडला. यासाठी त्यांनी एका मुलाचं अपहरण करण्याची जबाबदारी या तीन आरोपींकडे दिली. त्यांनी ह्या कटाचं प्लॅनिंग केलं 29 जुलै 2002 रोजी. त्यांचा प्लॅनिंग आणि कुठल्या विद्यार्थ्याचं अपहरण करायचं याबाबत त्यांचा निशाणा ठरला. सगळ्यात महत्त्वाचं, याच्यातला योवेल गौरी याच्या अत्यंत जवळचा आणि ओळखीचा असलेला हरितेश म्हणजेच मोगर देवताळे यांच्या ओळखीचाही असलेला योवेल गौरी यांनी रितेशची निवड या अपहरणासाठी केली.
ठरल्याप्रमाणे त्यांनी 2 ऑगस्ट रोजी Ritesh देवताळे याचं शाळा सुटल्याच्या नंतर शाळेच्या गेटच्या बाहेरून अपहरण केलं आणि पुढे जाऊन संध्याकाळी त्याच्या वडिलांना 7 लाख रुपये खंडणीची मागणी केली. रितेशच्या वडिलांची अर्थात मोगर देवताळे यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी तात्काळ मिरजचं पोलीस स्टेशन गाठलं. मिरजच्या पोलिसांनी तात्काळ तपास यंत्रणा कामाला लावली, परंतु आरोपींचा मागमूस लागत नव्हता. दरम्यान याच्यामध्ये बराचसा वेळ गेल्याच्या नंतर नागरिकांमध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. रितेशचा शोध घेण्यासाठी पोलिसांवरती दबाव वाढू लागला. दरम्यानच्या काळामध्ये अनेक आंदोलनं उभा राहायला लागली, लोकांचा जमाव पोलीस स्टेशन समोर जमू लागला आणि पोलिसांचं प्रेशर वाढायला लागलं. मात्र दुसरीकडं ज्या आरोपींनी रितेशचं अपहरण केलेलं होतं त्या आरोपींना रितेशला सांभाळणं तितकंच जिकरीचं होतं. त्याच्यामुळं त्यांनी रितेशला रोज झोपेच्या गोळ्या द्यायला सुरुवात केली. पुढे जाऊन आता Ritesh घरी पोचला तर आपल्याबद्दल काहीतरी माहिती देईल आणि मग आपला अपहरणाचा कट उघडकीस येईल याची भीती आरोपींना वाटायला लागली. याच्यामध्ये बाळासाहेब राजपूत आणि योहेल गौरी, राजू जाधव, सलीम शेख या सर्वांनी मिळून पुन्हा एकदा रितेशच्या बाबतीत वाईट विचार करायला सुरुवात केली. जर Ritesh घरी पोचला तर आपल्या अपहरणाचं भांडं फुटेल आणि आपल्याला जेलमध्ये जावं लागेल अशी भीती या सर्व आरोपींना वाटायला लागली. शेवटी त्यांनी काही झालं आणि पैसे नाही मिळाले तरी आता रितेशला जिवंत माघारी पाठवायचं नाही अशा प्रकारचं नियोजन केलं. त्यांनी मिरज पंढरपूर रोडवर असलेल्या घवाळे पाटील यांच्या सिमेंट पाईपच्या कारखान्याजवळ नेऊन रितेशचा गळा दाबून खून केला आणि त्याची बॉडी एका पाईपमध्ये टाकून दिली. त्यानंतर बरेच दिवस गेल्याच्या नंतर रितेशच्या मृतदेहाची दुर्गंधी सुटायला लागली. नागरिकांनी त्या ठिकाणी एका मुलाची बॉडी असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी सदर मृतदेहाची ओळख पटवली असता तो रितेशचा मृतदेह असल्याचे निष्पन्न झाले. नागरिकांचा आक्रोश वाढला. जे व्हायचं नव्हतं ते घडलं. ज्या रितेशसाठी त्याच्या जीवाला बरं वाईट होऊ नये म्हणून नागरिक देवाकडे प्रार्थना करत होते त्यांचा रागाचा पाडा चढला. पोलिसांवरती तपासाचं आणि आरोपींना शोधण्याचं प्रेशर वाढलं. पोलिसांनी सुद्धा आपली सर्व शक्ती पणाला लावली आणि आरोपींच्या मुसक्या आवळल्या. याच्यामध्ये सुरुवातीला योहेल गौरी, राजू जाधव आणि सलीम शेख यांची नावं निष्पन्न झाली. नावं निष्पन्न होताच हे नागरिक आपल्याच परिसरातले असल्याचं ज्यावेळेस मिरजच्या नागरिकांना समजलं त्यावेळेस मिरजचे नागरिक चवताळले आणि त्यांनी या आरोपींच्या घराकडं मोर्चा वळवला. या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व बाळासाहेब राजपूत हाच करत होता, जो स्वयंघोषित कार्यकर्ता आणि ज्याला पुढे जाऊन आमदार व्हायचं होतं. बाळासाहेब राजपूत यानं या आरोपींना पोलिसांना सापडण्याच्या अगोदर प्रत्येकी 5,000 रुपये देऊन एकामेकांच्या संपर्कात न राहण्याचं आवाहन केलं होतं. मात्र पोलिसांनी हे आरोपी ज्यावेळेस योग्य पद्धतीने शोधून काढले त्यावेळेस बाळासाहेब राजपूत याच्या देखील पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी नागरिकांना गोळा करून या आरोपींची घरं जाळली. याशिवाय जसं की आपण काहीच केलं नाही असा आव आणत या केसमध्ये उज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी देखील करण्याचं नाटक त्यानं केलं. पुढे जाऊन या केसमध्ये जे निष्पन्न झालं ते मिरजकरांना धक्का देणारं होतं, कारण या केसचा मुख्य सूत्रधार आणि ज्याला आमदारकीची स्वप्न पडत होती तोच बाळासाहेब राजपूत हाच स्वयंघोषित कार्यकर्ता होता. बाळासाहेब राजपूतनेच प्लॅनिंग करून रितेशचं अपहरण केलं आणि त्याचा खून देखील केला. या सर्व कबुली जबाबाच्या नंतर या चारही आरोपींना पुढे जाऊन पोलिसांनी अटक केलं आणि त्यांच्यावरती कायदेशीर प्रक्रिया देखील सुरू केली. विशेष म्हणजे या केसमध्ये मिरजकरांच्या मागणीप्रमाणे सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्वल निकम यांची नियुक्ती झाली. उज्वल निकम यांनी हा खटला अत्यंत ताकदीने आणि योग्य युक्तिवाद करून सरकारच्या पुढं, न्यायालयाच्या पुढे चालवला. काही दिवसातच या तीनही आरोपींनी केलेला गुन्हा न्यायालयासमोर सिद्ध झाला आणि सर्व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा लागली. याच्यातील प्रमुख आरोपी असलेला बाळासाहेब राजपूत आणि राजू जाधव याचा अलीकडच्या काळात मृत्यू झाल्याचा देखील समोर येत आहे. मात्र Ritesh देवताळेच्या या खून खटल्याच्या प्रकरणानं मिरजकर हादरून गेले होते. त्यांच्या मनातील ही घटना आजही अंगावरती काटा निर्माण करते. Ritesh देवताळे याचा कोणताही दोष नसताना फक्त आमदारकीची स्वप्न पडत होती अशा एका सामाजिक कार्यकर्त्याच्या विकृत विचारांमुळं Ritesh सारख्या एका कोवळ्या जीवाची निर्घृण हत्या झाली होती. त्यामुळे ही घटना मिरजकरांच्या स्मरणातून कधीही जात नाही. Ritesh देवताळे याच्या आरोपींना शिक्षा जरी झाली असली तरी मोगर देवताळे यांचा मुलगा मात्र गेलेला परत कधीच आला नाही. या संपूर्ण घटनेचा तपास आणि रितेशच्या मारेकऱ्यांना बेड्या ठोकण्याचं काम तत्कालीन पोलीस निरीक्षक रणजित धुरे, PSI Adhikrao Pol आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं होतं. त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे कुठल्याही अपहरणाची घटना घडते त्यावेळेस मिरजकरांना आजही Ritesh देवताळे हे खून प्रकरण आठवतं. तुम्हाला देखील या Ritesh देवताळे आणि अशा स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्यांच्या विकृत स्वभावाबद्दल आणि अशा गुन्ह्यांबद्दल काय वाटतं हे जरूर तुम्ही कमेंट करून कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.